नमस्कार विद्यार्थी मित्रो, आमचे YouTube channel Science and Education Corridor यामध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. चार मार्च दोन हजार चोवीस रोजी बी एडची जी आपली सी ई टी झालेली आहे विद्यार्थी मित्रो, ती म्हणजेच सकाळ, दुपार व सायंकाळ सत्र तिन्ही सत्रात जे प्रश्न आलेले आहेत ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. विद्यार्थी मित्रो, ज्यांचे पेपर्स बाकी आहेत त्यांच्यासाठी हा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ आहे. तसेच विद्यार्थी मित्रो, याचा उपयोग आपल्या पुढील वर्षीच्या विद्यार्थी बंधू भगिनींसाठी सुद्धा होणार आहे. तर चला पाहूया चार मार्च रोजी विचारण्यात आलेले सकाळ, दुपार व सायंकाळ सत्र यातील प्रश्न. विद्यार्थी मित्रो, आपण अजूनही जर आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच व्हिडिओ आवडल्यास नक्कीच मित्रपरिवारामध्ये शेअर करा. विद्यार्थी मित्रो, आजच्या तिन्ही सत्रातील परीक्षेचा जो स्तर आहे तो आपल्याला सोपा ते मध्यम अशा प्रकारचा पाहायला मिळाला. तसेच तिन्ही सत्रात आपल्याला नॉर्मलायझेशन पाहावयास मिळाले, म्हणजेच सर्व सत्रातील सकाळ सत्र, दुपार सत्र व सायंकाळ सत्र यातील जे प्रश्न आहेत विद्यार्थी मित्रो, सारख्या लेवलचे असलेले आपल्याला पाहायला मिळाले, म्हणजेच नॉर्मलायझेशन आपल्याला तंतोतंत पाळायला पाहायला मिळालं. विद्यार्थी मित्रो, उर्वरित जे राहिलेले सत्र आहेत म्हणजेच पाच तारखेचे व सहा तारखेचे सत्र यामध्ये पण ना नॉर्मलायझेशन आपल्याला पाहायला पाहायला मिळणार आहे. त्यामुळे विद्यार्थी मित्रो, प्रश्नाचा जो स्तर आहे तो हाच राहील ही गोष्ट आपण लक्षात घ्या. तर चला पाहूया आज विचारलेले जे प्रश्न आहेत कशा प्रकारे प्रश्न विचारण्यात आले होते. तर सारिस्का राष्ट्रीय उद्यान कोठे आहे? तर विद्यार्थी मित्रो, अलवार जिल्ह्यामध्ये राजस्थानमध्ये आपल्याला सारिस्का हे वाघासाठी प्रसिद्ध असलेलं अभयारण्य पाहायला मिळतं. पुढचा प्रश्न विद्यार्थी मित्रो, समुद्राची खोली कोणत्या एककात मोजतात? आपण प्रॅक्टिसमध्ये हा प्रश्न घेतलेला आहे विद्यार्थी मित्रो. तर फॅदम या एककामध्ये, या युनिटमध्ये आपण समुद्राची खोली मोजत असतो. पुढचा प्रश्न, विंग्स ऑफ फायर म्हणजेच अग्निपंख हे पुस्तक कोणी लिहिले? तर विद्यार्थी मित्रो, Doctor A P J Abdul Kalam हे या पुस्तकाचे लेखक होय, हे त्यांचं आत्मवृत्त आहे, हे आपणास माहीत आहे. पुढचा प्रश्न विद्यार्थी मित्रो, मानवी शरीरात किती गुणसूत्रे असतात? तर सेहेचाळीस हाही प्रश्न आपण ऑलरेडी घेतलेला आहे, प्रॅक्टिस पेपरमध्ये आपण तो घेतलेला आहे. विद्यार्थी मित्रो, पुढचा प्रश्न, नऊ ते चौदा वयोगटातील मुलींना कर्करोगाची कोणती लस देण्यात येते? तर विद्यार्थी मित्रो, एच पी व्ही नावाची लस किशोरवयीन मुलींना नऊ ते चौदा वयोगटातील मुलींना देण्यात येते. त्यानंतर पुढचा प्रश्न जो विचारण्यात आला होता, दोन हजार तेवीस या वर्षात सर्वाधिक धावा करणारा भारतीय खेळाडू कोण होता, कोणता? म्हणजेच विद्यार्थी मित्रो, विराट कोहली हे त्याचं करेक्ट उत्तर होय. स्वतंत्र भारताचे पहिले कायदा मंत्री कोण असाही प्रश्न विचारण्यात आला होता. तर विद्यार्थी मित्रो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे स्वतंत्र भारताचे पहिले कायदा मंत्री होय. पुढचा प्रश्न साहित्य या घटकातून आलेला, तो म्हणजेच कुसुमाग्रज कोणास म्हणतात? तर विद्यार्थी मित्रो, व्ही बी शिवरकर यांना कुसुमाग्रज या नावाने ओळखले जाते.
विद्यार्थी मित्रो, शिक्षक अभिव्यक्ती या घटकामध्ये राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाचे वैशिष्ट्ये काय आहेत असा प्रश्न विचारण्यात आला होता, जे की एन ई पी दोन हजार वीस म्हणजेच नॅशनल एज्युकेशन पॉलिसी. तर यामध्ये विद्यार्थी मित्रो विद्यार्थ्यांना दिला जाणारा प्रवेश, समानता, गुणवत्ता तसेच जबाबदारी या ज्या घटक आहेत विद्यार्थी मित्रो, या घटकावर आधारित हे आपल्याला शैक्षणिक धोरण पाहायला मिळते. ही आहे त्याची वैशिष्ट्ये आहेत. त्यानंतर पुढचा प्रश्न फुल फॉर्म या घटकातून जो ऑलरेडी आपण घेतलेला होता, ए टी एमचा फुल फॉर्म काय आहे? Automated teller machine is the full form for A T M. राष्ट्रध्वजावरील हिरवा रंग कशाचे प्रतीक आहे? तर विद्यार्थी मित्रो ते समृद्धीचे प्रतीक आहे. तसेच केशरी रंग हे त्यागाचे व शौर्याचे प्रतीक आहे. तर पांढरा रंग विद्यार्थी मित्रो शांततेचे प्रतीक. या अनुषंगाने आपण ह्याही गोष्टी लक्षात ठेवाव्यात, जेणेकरून नॉर्मलायझेशनमध्ये आपल्याला तशा प्रकारचा प्रश्न उद्या आणि परवा ह्या दोन पेपरमध्ये त्या त्या विद्यार्थ्यांना येऊ शकतो. विद्यार्थी मित्रो, शिक्षक अभिव्यक्ती या घटकाअंतर्गत परत एक प्रश्न विचारलेला आपल्याला पाहायला मिळतो, तो म्हणजेच सामाजिक बांधिलकी निर्माण करण्यासाठी शिक्षकांनी विद्यार्थ्यांमध्ये कोणता गुण विकसित करावा, त्याचे पर्याय उपलब्ध होऊ शकले नाही. त्यानंतर विद्यार्थी मित्रो, संतोष करंडक कोणत्या खेळाशी निगडीत आहे? तर विद्यार्थी मित्रो फुटबॉल या खेळाशी संतोष करंडक निगडीत आहे. पुढचा प्रश्न, भारतात कोळशाच्या खाणी कोणत्या राज्यात आहेत? तर विद्यार्थी मित्रो झारखंड दिलेल्या पर्यायापैकी करेक्ट उत्तर होतं. तर झारखंडला आपण the coal of coal heart of India असं म्हणतो, म्हणजेच जास्तीत जास्त खाणी या राज्यामध्ये आपल्याला उपलब्ध असलेल्या पाहायला मिळतात, सापडतात. व्हिडिओ आवडत असल्यास नक्कीच लाईक करा, तसेच मित्रपरिवारामध्ये शेअर करण्यास बिलकुल विसरू नका. विद्यार्थी मित्रो, I C C World Cup two thousand twenty three कोणत्या देशाने जिंकला? तर ऑस्ट्रेलिया या देशाने हा वर्ल्ड कप जिंकला. हाही महत्त्वाच्या प्रश्नामध्ये आपण घेतलेला प्रश्न आहे. त्यानंतर ज्ञानपीठ पुरस्कार कोणत्या क्षेत्राशी निगडीत आहे? तर साहित्य या क्षेत्राशी निगडीत असणारा हाही प्रश्न आपण घेतलेला आहे विद्यार्थी मित्रो. तसेच सी बी आयचा फुल फॉर्म काय काय आहे असा प्रश्न विचारण्यात आला होता. तर सेंट्रल ब्युरो ऑफ इन्व्हेस्टिगेशन. विद्यार्थी मित्रो, राहिलेले जे विद्यार्थी आहेत त्यांनी सी आय डी याचाही फुल फॉर्म लक्षात घ्यावा. नॉर्मलायझेशनमध्ये आपल्याला तो विचारण्याची शक्यता आपल्याला नाकारता येत नाही. पुढचा प्रश्न, विद्यार्थी गळती प्रमाण जास्तीत जास्त कोणत्या स्तरावर असते? तर विद्यार्थी मित्रो प्राथमिक शाळेमध्ये विद्यार्थी गळण्याची जी स्तर आहे तो आपल्याला जास्त पाहायला मिळतो. त्यानंतर पुढचा प्रश्न, माझी जन्मठेप हे पुस्तक कोणी लिहिले? तर विद्यार्थी मित्रो विदा सावरकर, विनायक दामोदर सावरकर यांनी हे पुस्तक लिहिलेलं आहे. पुढचा प्रश्न, निवडणूक आयुक्तांची निवड कोण करतो? हाही प्रश्न विद्यार्थी मित्रो आपण प्रॅक्टिस पेपरमध्ये घेतलेला आहे. राष्ट्रपती हे निवडणूक आयुक्तांची निवड करत असतात.
उठा, जागे व्हा व ध्येय मिळेपर्यंत थांबू नका असे कोणी म्हटले? म्हणजे हे कोणाचं कोटेशन आहे? तर विद्यार्थी मित्रो, स्वामी विवेकानंदांचं हे कोटेनिश कोटेशन आहे. ही बाब आपण लक्षात घ्या, हे त्याचं करेक्ट उत्तर होतं. पुढचा प्रश्न, लक्षद्वीप बेटे कोणत्या समुद्रात आहेत? विद्यार्थी मित्रो, ते अरबी समुद्रात आपल्याला पाहायला मिळतात. पुढचा प्रश्न, सिंधू संस्कृतीमधील लोकांचा मुख्य व्यवसाय कोणता? तर विद्यार्थी मित्रो, सिंधू संस्कृतीतील लोकांचा मुख्य व्यवसाय कोणता असा हा प्रश्न. तर विद्यार्थी मित्रो, याचं उत्तर शेती हा आहे. बिहू हा नृत्य प्रकार कोणत्या राज्याचा आहे? तर विद्यार्थी मित्रो, हे आसाममधील नृत्य प्रकार असलेले आपल्याला पाहायला मिळते. तसेच लावणी हा महाराष्ट्रातील नृत्य प्रकार नृत्य प्रकार आहे, ही बाब आपण लक्षात ठेवावी. तसेच विद्यार्थी मित्रो, गरबा हा आपले शेजारी राज्य गुजरातचा नृत्य प्रकार आहे. पुढचा प्रश्न, राज्याचा कार्यकारी प्रमुख कोण असतो? तर विद्यार्थी मित्रो, राज्यपाल हा राज्याचा कार्यकारी प्रमुख असतो. तसेच देशाचे राज नामधारी प्रमुख कोण असाही प्रश्न विचारलेला आपल्याला दुसऱ्या सत्रामध्ये पाहायला मिळाला. तर विद्यार्थी मित्रो, त्याचं उत्तर राष्ट्रपती हे आहे. पुढचा प्रश्न, अभिनव भारत संकल्पना कोणाची आहे? तर अभिनव भारत ही जी चळवळ होती विद्यार्थी मित्रो, मुवमेंट होती, ती कुणी सुरू केली असा हा प्रश्न. तर त्याचं उत्तर विदा सावरकर होय. विदा सावरकर व त्यांचे बंधू गणेश सावरकर यांनी ही अभिनव भारत संकल्पना मांडली व ती चालवली. पुढचा प्रश्न विद्यार्थी मित्रो, जो की बुद्धिमत्ता या घटकातील आहे. पाच मांजरी पाच उंदीर पाच मिनिटात खातात, तर दोन मांजरी दोन उंदीर किती मिनिटात खातील? विद्यार्थी मित्रो, याचं उत्तर दोन मिनिट असं येतं. सेम असाच प्रश्न आपण आपल्या प्रॅक्टिसमध्ये पण घेतलेला होता. पुढचा प्रश्न, निपुण भारत संकल्पना कशाशी निगडीत आहे? तर विद्यार्थी मित्रो, निपुण भारत ही जी संकल्पना आहे तर कौशल्य विकासाशी ती निगडीत आहे. कौशल्य विकास हे उत्तर होय. पुढचा प्रश्न, भारतीय राज्यघटनेच्या मुख्य घटकाचे हस्तलेखन कोणी केले? हाही प्रश्न विद्यार्थी मित्रो आपल्याला राज्यशास्त्र या घटकातून आलेला पाहायला मिळतो. अशाही प्रश्नाची आपण तयारी करायची आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न विद्यार्थी मित्रो, भारतातील कोणत्या शहरास सिलिकॉन व्हॅली असे म्हणतात? तर विद्यार्थी मित्रो, बँगलोर या शहरास, बँगलोर सिटीला आपण भारताची सिलिकॉन व्हॅली असं म्हणत असतो. तसेच कॉम्प्युटर हब असेही म्हणतो. ही बाब आपण लक्षात ठेवावी. पुढचा प्रश्न, भारतातील कोणत्या ठिकाणी सूर्यकिरण कधीही उभी पडणार नाहीत? तर विद्यार्थी मित्रो, जम्मू व काश्मीर या दोन घटकामध्ये आपल्याला कधी सूर्यकिरण उभी पडलेली पडलेली पाहायला मिळणार नाहीत.
पुढचा प्रश्न, पंडित दीनदयाळ पेट्रोलियम युनिव्हर्सिटी कोठे स्थित आहे? तर विद्यार्थी मित्रो, गुजरातमधील गांधीनगर येथे ही युनिव्हर्सिटी स्थित असलेली आपल्याला पाहायला मिळते. ग्रँड स्लॅम ही संज्ञा कोणत्या खेळाशी निगडीत आहे? तर विद्यार्थी मित्रो, ती टेनिस या खेळाशी निगडीत असलेली संज्ञा आपल्याला पाहायला मिळते. पुढचा प्रश्न विद्यार्थी मित्रो, टिपू सुलतानच्या राजधानीचे शहर कोणते होते? तर याचा उत्तर आहे विद्यार्थी मित्रो म्हैसूर. पुढचा प्रश्न जो की बुद्धिमत्ता या घटकातील आपल्याला आज मिळालेला आहे विद्यार्थी मित्रो, तो म्हणजेच डॉक्टर यांचा संबंध जर रुग्णाशी असेल तर वकिलाचा संबंध कशाशी असेल? तर विद्यार्थी मित्रो आपल्याला उत्तर अशील असं पाहायला मिळतं. तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रो आजची ही प्रश्नावली जी आहे ते सर्व प्रश्न आपल्याला पहिले, दुसरे व तृतीय जे सत्र होते म्हणजेच सकाळ, दुपार व सायंकाळ सत्र या तिन्ही सत्रातील दिनांक चार तीन दोन हजार चोवीस रोजी म्हणजेच विद्यार्थी मित्रो आपल्या पहिल्या दिवशी झालेले हे तिन्ही सत्रातील प्रश्न होय. अजूनही काही प्रश्न जर आपल्याला माहीत असतील विद्यार्थी मित्रो ज्यांचे पेपर पहिल्या दिवशी होते त्यांनी आम्हाला नक्कीच कळवावेत. याचा भाग दोन आपण उद्या घेणार आहोत. विद्यार्थी मित्रो अशाच प्रकारच्या अजून व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लिंक राहा. लवकरच आपण याचा पुढील भाग प्रसारित करू. धन्यवाद.